अनेकांचे जॉब गेले, अनेक रस्त्यावर आले. आता त्यातून जर आमचं स्थानिक भूमिपुत्र मराठी माणूस या ठिकाणी सावरत असेल आणि या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा राहू पाहत असेल, रस्त्यावर जर 200-300 रुपये पायपीट करत असेल, त्याच्यावर कारवाई का?
मी निलेश कुमार, News 9 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं की कुलगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मारूती गायकवाड यांच्यावर सामाजिक कार्यकर्ते आणि एक समाजसेवक आदर्शजी तायडे यांनी त्यांच्या समाज माध्यमाच्या मार्फत अतिशय जहरी टीका केली. आज आपण आपटेवाडीमध्ये आहोत, तर त्यांनी इतकी टोकाची भूमिका काय घेतली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मुळात आपण इतकी टोकाची भूमिका काय घेतली?
खऱ्या अर्थाने मुख्याधिकारी मारूती गायकवाड यांच्या विरोधात काल तुम्ही जर बघितलं असेल तर मी समाज माध्यमांवरती एक पोस्ट व्हायरल केली. त्या पोस्टची जर सत्यता आपण बघण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या मागची जर भूमिका लक्षात घेतली तर मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीने मुख्याधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर या ठिकाणचं वर्तन ठेवलेलं आहे, म्हणजे अगदी प्रशासकीय भवनाचं उद्घाटन असेल त्यावेळेस एका राजकीय नेत्याच्या त्यांनी पायाशी म्हणजे पाया पडले, ते अक्षरशः पाया पडले, ते व्हिडिओ सुद्धा आहेत. ते एक प्रशासकीय अधिकारी त्याची प्रशासकीय गरिमा धुळीस मिळून एका राजकीय नेत्याच्या पाया पडतो, याचा संदेश लोकांनी काय घ्यावा? आणि तेही एका पर्टिक्युलर माणसाच्या, ज्याचा एक पक्ष आहे, त्या पक्षाचे या ठिकाणची सत्ता असेल किंवा नसेल तो विषय नाही, पण त्या व्यक्तीचे जे समर्थक असतात त्या व्यक्तीने त्याचा संदेश काय घ्यावा आणि आम्ही त्याचा संदेश काय घ्यावा हा विचार आमच्या मनाला आला. आणि तेव्हापासून आम्ही बघितलं तर ज्या व्यक्तीचे जे पाया पडले त्यांचा एक पक्ष आहे आणि त्या पक्षाचे काही लोक इथे या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी असल्याकारणाने त्यांनाच वेळ देणं, त्यांनाच सगळी कामं देणं, त्यांच्याच वाट्याला सगळ्या गोष्टी येणं. आणि कधीतरी आम्हाला तर वाटतं की मारूती गायकवाड हे अधिकारी कम कार्यकर्ते जास्त आहेत, त्यामुळे त्यांनी कार्यकर्ते होऊन राहू नये आणि शहरातले सामान्य माणसं आहेत त्यांचीही भूमिका समजून घ्यावी आणि त्यांच्यासाठी वेळ काढावा, ही आमची त्या मागची भूमिका होती. काल परवा जर तुम्ही बघितलं तर गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बदलापूर शहरात अतिक्रमण विरोधी कारवाई त्यांनी सुरू केलेली आहे.
आदर्शजी, तुम्ही तुमच्या कालच्या पोस्टमध्ये असे म्हणालात की मुख्य अधिकारी जे आहेत तर ते फक्त गुजराती मारवाडी यांना समर्थन करतात, त्याचबरोबर 200 रुपये कमवणारे जे मराठी बांधव आहेत, जे आपले व्यवसायामार्फत 200 रुपये रोज कमवतात, त्यांच्यावरती कारवाई करतात, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बदलापूर शहर वाढत आहे आणि वाढत्या बदलापूर शहरात बरेच लोक आता कोरोना काळानंतर तुम्ही बघितलं असेल अनेकांचे जॉब गेले, अनेक रस्त्यावर आले. आता त्यातून जर आमचं स्थानिक भूमिपुत्र मराठी माणूस या ठिकाणी सावरत असेल आणि या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा राहू पाहत असेल, रस्त्यावर जर 200-300 रुपये पायपीट करत असेल, त्याच्यावर कारवाई का? म्हणजे तुम्हाला अनधिकृत बांधकामं दिसत नाही. मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः 6 महिन्यांपासून हा शिरगावातला म्हणजे माऊली चौकातला जो नैसर्गिक नाला आहे तो याच लोकांनी ह्याच मुख्याधिकाऱ्यांच्या काळात आणि यांचे नगर रचनेतले जे अधिकारी आहेत त्यांना सगळं माहिती आहे, या अधिकाऱ्यांच्या काळात तो त्या ठिकाणी तो बिल्डरांच्या घशात घातला जातो नाला, त्याकडे यांचं लक्ष नाही.
आम्ही वारंवार तक्रारी करतो की जो नाला बिल्डर घशात घालतायत, पूर्णपणे बंदिस्त केलंय, नैसर्गिक स्रोत अडवता येत नाही. वारंवार आंदोलन उपोषणाचे इशारे दिले तरी ह्या माणसाला फरक पडत नाही. त्यामुळे ही व्यक्ती म्हणजे मारूती गायकवाड हे एका पर्टिक्युलर पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. साधी भूमिका आहे की या ठिकाणी अशा पद्धतीने जर कोणी आमच्या शहराला वेठीस धरत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. शहरातले प्रश्न त्यांना दिसत नाही. सर्वसामान्य मराठी माणसांचे, सर्वसामान्य भूमिपुत्र माणसांचे प्रश्न मांडणार आमच्यासारखा माणूस त्यांना जेव्हा वेळ मागतो तेव्हा ते त्यांना भेटत नाही. नगररचना विभागाच्या ठेकेदारांना भेटतात पण इथल्या स्थानिक माणसाला भेटत नाही, माता भगिनींना भेटत नाही. आजही तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन करा, तुम्ही जर त्यांच्या दालनाच्या बाहेर गेला तर त्यांचे शिपाई एवढे मुजोर असतात, ते लोकांना सांगतात साहेब नाही आहेत, साहेब इकडे, साहेब तिकडे. 4-4 5-5 तास साहेबांची वाट बघत तिकडे बसायला लागतं. मुख्याधिकारी मारूती गायकवाड हे स्वतःला चीफ मिनिस्टर समजतात की काय, हा माझ्या मनात आता मला प्रश्न पडायला लागला. तुमच्या माध्यमातून फक्त एकच सांगतो की आम्हाला एक लोकसेवक अधिकारी जो लोकभावनेतून या ठिकाणी येईल, लोकांची सेवा करेल, लोकांच्या प्रश्नांना वेळ देईल, लोकांचे प्रश्न मार्गी लावेल तसा अधिकारी पाहिजे. तुकाराम मुंडेसारखे प्रामाणिक अधिकारी पाहिजे. पण आमच्या मराठी माणसाचा, आमच्या सर्वसामान्य माणसाचं शोषण करणारा आणि त्याचे प्रश्न जाणीवपूर्वक बाजूला सारून फक्त आणि फक्त ठेकेदारांचे हित बघणारा अधिकारी आम्हाला नकोय, ही आमची भूमिका आहे.
सोडवून तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुख्य अधिकारी मारूती गायकवाड यांची उचलबांगडी झाली नाही तर तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
नाही, खऱ्या अर्थाने आम्ही तर कालपासून सांगतो, मी जगजाहीरपणे सांगितलंय की 2 दिवसात असा एक अधिकारी जो जनतेच्या प्रश्नांना बघत नाही, आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मांडणाऱ्या लोकांना भेटत नाही, वेळ देत नाही, त्यांना ठेकेदारांना भेटायला वेळ आहे पण या शहरातले प्रश्न सोडवणाऱ्या लोकांना भेटायला त्यांना वेळ नाही. असा अधिकारी या शहरात राहून करणार काय? ज्याला या शहराशी काही घेणं देणं नाही, या शहरातल्या नागरिकांशी काही घेणं देणं नाही, फक्त एका विशिष्ट पक्षाचे ठेकेदार आणि कार्यकर्ते आणि नेते यांनाच त्यांना सांभाळायचं असेल तर त्यांचं या ठिकाणी शहरासाठी योगदान काय असेल हाही प्रश्न आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना मी कालही मेल केलेला आहे, आजही मी पत्रव्यवहार केलेला आहे की 2 दिवसात यांना हटवा, नाहीतर आम्हाला नाईलाजाने या शहरातला मराठी माणूस म्हणून रस्त्यावर उतरायला लागेल. आणि महाराष्ट्रातल्या इतिहासातली पहिली घटना असेल की अशा मुजोर अधिकाऱ्याला धडा शिकवण्यासाठी जनता रस्त्यावर उतरेल आणि हा अधिकारी जोपर्यंत या ठिकाणून निघून जाणार नाही तोपर्यंत ती जनता स्वस्थ बसणार नाही. असं ते पहिल्यांदा आंदोलन शहरात दिसेल तुम्हाला. आणि एवढं करूनही जर त्यांना म्हणजे असं वाटत असेल की ते सुपिरियर पॉवरवाले लोक आहेत, त्यांचे खूप मोठमोठ्या लोकांशी ओळखी आहे, म्हणजे ते आता तुम्ही बघितलं असेल प्रशासकीय भवनाच्या वेळेस ते मोठ्या नेत्यांच्या पाया पडताना आम्हाला दिसले. तर व्हिडिओ तुम्हाला दाखवला, माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे, मी तो शोधला. हे मोठ्या मोठ्या व्यक्तींसमजा त्यांना असं वाटत असेल की त्यांची लॉबी आहे किंवा तिकडून आले असतील तर त्यांना या देशात जनता मालकी आम्ही दाखवून देऊ आणि त्यांचे काय म्हणजे एथिक्स आहेत किंवा त्यांच्या काही गोष्टी आहेत हे त्यांनाच ठाऊक. ते असं का वागतायत, एका पक्षालाच का ते वेटेज देत आहेत, जनतेचे प्रश्न का सोडवत नाही, ते बघत नाही, हे त्यांना त्यांचं माहिती असावं. पण आम्हाला एकच म्हणायचं आहे की या शहराला जर अधिकारी पाहिजे असेल तर तो लोकसेवेतून लोकभावनेकडे जाणारा पाहिजे. आणि जर तो तसं करत नसेल तर या शहरातली जनता म्हणून आणि एक शहरातल्या जनतेचा एक प्रतिनिधी किंवा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या शहराला आमचं काहीतरी देणं लागतं. आमच्या शहरात कोणता अधिकारी चांगला आहे, आमच्या शहरासाठी त्याचं काय योगदान असणार आहे, हा विचार करण्याचा अधिकार निश्चित आम्हाला आहे आणि तो आम्ही करणार. त्यामुळे 2 दिवसात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही आणि ते इथून गेले नाही, त्यांची हकालपट्टी झाली नाही, तर 2-3 दिवसानंतर मंत्रालयाला आम्ही घेराव घालू आणि आमचा इथला स्थानिक मराठी माणूस मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्र्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही की असे मुजोर अधिकारी आमच्या माथ्याला का मारायचे, ज्यांना बोलण्याची शिस्त नाही, यांना लोकांशी कसं बोलायचं, जोडून घ्यायचं ते माहीत नाही, कधी कोणाशी प्रेमाने बोलणार नाही. अधिकारी त्यांचे ठेकेदार किंवा हे असे दोन चार लोक गेले की त्यांच्याशी गोड गोड बोलतात, पण शहरातला एखादा आमच्यासारखा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मांडणारा माणूस गेला की त्यांची तोंडं पडलेली असतात आणि ते लोकसेवक आहेत की नाही हा प्रश्नही आम्हाला पडतो. त्यामुळे त्यांच्याशी आम्ही भेटावं का, त्यांना त्यांना का जाऊन भेटावं, त्यांना का आमचे प्रॉब्लेम सांगावेत, का प्रश्न सांगावेत, जनतेवर होणार अन्याय का सांगावा. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनाच आम्ही डायरेक्ट सांगू, 2 दिवस त्यांची हकालपट्टी करा, नाहीतर 3-4 दिवसानंतर मुख्यमंत्र्यांना भेटायला इथला स्थानिक मराठी माणूस आमच्या स्टाईलने तिकडे जाईल आणि मग आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना काय सांगायचं ते सांगू.
कॅमेरा पर्सन शुभम गायकवाड सोबत मी निलेश कुमार, News 9 Marathi.